की प्रत्येकाच्या घरी एक देशी खिलार जातीवंत पाहिजे म्हणून आम्ही ती बक्षिसाच्या स्वरूपात ठेवलेली.
हां हां बर बर
बैल लोक म्हणतात एवढ्यावरून गेलं आणि ह्याच्यावरून गेलं आणि त्याच्यावरून गेलं, टाकाटाकीत मार खाल्ला, भाड्याचा
हां गेलं हां
त्यांना चान्स मिळाला.
कार, त्यांच्यासाठी खास आपण ही वेगळं काहीतरी म्हणून गावाच्या वतीने इथं हा नाराज नाही झाला पाहिजे.
बर इतावणं मार खाणारा पण नाराज नाही होऊन गेला तर त्याला परत एक संधी मिळणार.
हो, परत एक संधी त्याला की त्याच्या गाडीवरती नंबर पडणे म्हणजे त्याच्यावरती खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां. दिनांक पाच एप्रिल रोजी फुरसुंगी गावामध्ये मित्रांनो, फुरसुंगी गावच्या यात्रेनिमित्त या ठिकाणी भव्यदिव्य असं महाराष्ट्रातलं एक उत्कृष्ट एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. काका नमस्ते, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. आमचे गावची यात्रा काटेरिंगावणे महादेव शंभू महादेवांची यात्रा असते. त्या यात्रेनिमित्त आम्ही एक आदत एक बैलगाड्या शर्यत ठेवलेली आहे.
किती तारखेला संपन्न होत आहे काका?
ती पाच तारखेला संपन्न होईल, पाच एप्रिलला.
बरं बरं बाईट एवढ्या लवकर देण्याचं काय उद्देश, कशासाठी?
विशेष असं आहे की गाड्यांना वाल- मालकांना लांब लांबच्या माहिती पडावं म्हणून आपण लवकर बाईट देतोय, सखोल माहिती व्हावी म्हणून.
हां, मैदानाची सखोल माहिती व्हावी त्यासाठी तुम्ही चांगली संकल्पना आहे काका तुमची.
हो,
आता काय सांगाल, कशा पद्धतीनं बक्षिसाचं स्वरूप असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप चांगल्या प्रकारे आहेत.
हां हां
बघा, आत्ताच आमचे बंधू आहेत, ते आत्ताच म्हणले की माझं पहिलं एक नंबरचं बक्षीस ठेवा एक लाख रुपयाचं.
माहिती एक लाख रुपयाचं.
आणि पिंटू ताते हरपळे म्हणून आहेत, त्यांचं एक नंबरचं बक्षीस आणि चषक सुद्धा तेच ठेवणार आहेत.
काय बंधूंचं नाव सा कळू द्या की प्रेक्षकांना. बरं बरं तेच ठेवणार आहेत. आणि विशेष म्हणजे या मैदानामध्ये फायनलला जे सात बैलगाडी मालक प्रा पात्र राहणार आहेत त्यांना एक देशी जातीवंत खिलार गाय दिली जाणार आहे.
हा, एक प्रत्येक बक्षिसामागं एक गाई असं नियोजन आहे.
हां,
म्हणजे
त्याचबरोबर गटाला दोन नंबरला उतरणारी जी गाडी आहे, म्हणजे गटाला दोन नंबरला उतरणार आहे त्या गाड्यांचा पण मेगा फायनल होणार आहे.
हो, मेगा फायनल होणार.
म्हणजे कसं कसं सगळं सविस्तर सांगा.
कसं होणार, जी गाडी गटाला पण एक नंबर करेन ती फाय सेमीला जाणार आणि जी दोन नंबरला उतरेन ती क्वार्टर फायनल म्हणून गटाची क्वार्टर फायनल होणार आहे.
सेमील जाणार. हां हां
आपण जसं काय करतो की फायनल क्वार्टर फायनल ठेवतो, ती फायनलला दोन नंबरला उतरणारी ती दोन नंबरला ठेवतो ना क्वार्टर फायनल, तर ही गटाला उतरणारी क्वार्टर फायनलला ठेवणार, पण ह्याच्यात सुद्धा सेमी फायनल होणार, सेमी फायनल होणार आणि त्याला बी बक्षिसं वेगळी आहेत.
हां बरोबर. हां, ह्याच्यात पण सेमी फायनल. बरं, म्हणजे म्हणजे एकूण किती फायनल होणार मैदानामध्ये?
म्हणजे
चौदा सेमी,
फायनल दोन होणार, दोन फायनल होणार.
हां, दोन फायनल, चौदा सेमी होणार.
दोन फायनल, चौदा सेमी होणार,
बरं, म्हणजे हे सात मेन सेमी,
हो
सात मेन सेमी आणि सात मेगा फायनल.
हां सात मेगा फायनल.
हो,
Mega final
बरं बरं आणि त्यातनं मग कसं क बक्षीस कसं दिलं जाणार?
मेगा फायनलला पहिलं बक्षीस एकतीस हजार आहे, दुसरं एकवीस आहे, नंतर पंधरा आहे, अकरा आहे, नऊ आहे, आठ आणि
हां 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 हां
आणि सात.
सात.
बर, आणि त्याचबरोबर सा- सातवं पाच हजार.
सातवं पाच हजार.
सात पाच
आणि जे मेन पार मेन बक्षीस आहे फायनलचं ते किती आहे?
पहिलं एक लाख रुपये एक हजार आहे,
एक लाख
हां हां बर
दुसरं एकाहत्तर आहे, तिसरं एक्कावन्न आहे, चौथं एक्केचाळीस आहे, पाचवं एकतीस आहे, सहावं एकवीस आहे आणि सातवं
हां हां हां
अकरा.
अकरा हजार रुपये.
अकरा. आणि त्या फायनलच्या विजेत्यांना जातीवंत खिल्लार गाय दिली जाणार आहे.
हो,
खीर खिलार गाय दिली.
बर.
मागल्या वर्षी आपण म्हैस दिली होती, पण गोवंश वाढवण्यासाठी आपण एक जातीवंत खिलार गाई प्रत्येकाला देणार आहे.
हां हां बर बर. आणि दादा, ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली की बाबा द्यावं म्हणून ही?
आता सध्याला आपल्या गोवंश म्हणजे आपली देशी गाय सगळ्यात आता कमी पाळण्यात येते आहे.
हां हां
लोक त्यांचं एवढं संवर्धन करत नाही, म्हणून की प्रत्येकाच्या घरी एक देशी खिलार जातीवंत पाहिजे, म्हणून आम्ही ती बक्षिसाच्या स्वरूपात ठेवलेली.
हां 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 बर बर बर. आणि अं, फुरसुंगीचं मैदान म्हटलं की सगळ्यांना उत्सुकता लागून राहते.
हो,
अजून एक मैदान होणार आहे, त्याच्याविषयी सांगा.
ते अजून ते एक माय त्या ह्याच्या नंतर आमचं ते मा भवानी मातेच्या उत्सवानिमित्त असतं, गाडवडणी पौर्णिमेनिमित्त असतं, मेच्या आसपास असतं.
बर, मे मेच्या आसपास किंवा एप्रिल. बर बर. आता अं, तुम्ही तर सांगितलं बक्षिसाचं स्वरूप सगळं सांगितलं. आता अं, परत एकदा पुन्हा एकदा सांगा, म्हणजे बैलगाडी मालकांचा संभ्रम दूर होईल, कसं कसं होणार?
फुरसुंगी गावचं मैदान आहे, उत्सवाचं मैदान आहे.
समजा चारशे गाड्या आल्या तर अं, साधारणतः किती कितीने गाडी पळतील?
हां, काय सात किंवा आठनी गाडी पळन.
बरं, गट किती होतील?
गट साधारणपणे बघा आठनी जरी धरले तरी आठा पंचे चाळीस चाळीस.
हं. चाळीस. हां, चाळीस गट होणार.
हां,
त्यामधली गटाला एक नंबर न उतरणारी गाडी सेमी फायनलला जाणार.
ती सेमी फायनलला म्हणजे फायनलसाठी जाणार, सी सेमी फायनलला म्हणजे मेनच्या मोठ्या बक्षिसाच्या, आणि दोन नंबरला उतरणारी ही मेगा फायनलच्या जाणार, म्हणजे जे एकतीस हजार एकवीस हजार हे बक्षीस आहे त्याच्या फायनलला जाणार.
हां हां मेनच्या. हां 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 मेगा फायनलमध्ये पण सेमी फायनल होणार.
सेमी होणार, चौदा सेमी हे होणार म्हणजे होणार.
बरं, एकूण चौदा सेमी होणार.
हो, आणि गोरगरिबांची बैल लोक म्हणतात एवढ्यावरून गेलं आणि ह्याच्यावरून गेलं आणि त्याच्यावरून गेलं, टाकाटाकीत मार खाल्ला, भाड्याचा
हां गेलं. हां
त्यांना चान्स मिळणार.
कार, त्यांच्यासाठी खास आपण ही वेगळं काहीतरी म्हणून गावाच्या वतीने इथं हा नाराज नाही झाला पाहिजे.
बरं, इतावनं मार खाणारा पण नाराज नाही होऊन गेला पण त्याला परत एक संधी मिळणार.
हो, परत एक संधी त्याला की त्याच्या गाडीवरती नंबर पडणे म्हणजे त्याच्यावरती खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां बर बर
लोक फक्त नंबरासाठी हे करतात, प बक्षिसाच्या पैशासाठी कोण हे करीत नाही की बैलावरती नंबर पडला पाहिजे आणि ह्याच्यासाठीच बैलगाडा मालक हे प्रयत्न करीत असतो की गुलाल भेटला पाहिजे.
बर बर हां बरं. आपले मित्रांनो, मैदान तयार झाल्यानंतर तर बाईट पाहायला मिळेल. अतिशय उत्कृष्ट नियोजन अं, फुरसुंगीकरांनी केलेलं आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये फुरसुंगीची वारे फुरसुंगी म्हणून का ओळख आहे, तर ही त्याच कारणाने आहे. चला मित्रांनो, धन्यवाद.